मंडळी, the great farmer या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला मी भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म इथे घेऊन आलो. मित्रांनो, म्हैस खरेदी विक्री केंद्र आहे. एकच नंबर क्वालिटीचे आपलं बागलाण म्हणजे नाशिक जिल्ह्यातील खानदेश भागातील बागलाण म्हणजे सटाणा तालुक्यातील एक नंबर म्हैस विक्रीचं ठिकाण आहे मित्रांनो. जय भाऊ, नमस्कार जय भाऊ.
नमस्कार.
जय भाऊ, आपली खरेदी कुठली पूर्ण ही?
पोरबंदर जंगल.
पोरबंदर जंगलकडची. तर मित्रांनो, पोरबंदर जंगलकडची खरेदी राहते. एकच नंबर तुम्हाला दुधाच्या म्हशी वगैरे घ्यायच्या असेल तर नक्की या भाग्यलक्ष्मी डेअरी फार्मला भेट घ्या. आणि तुमच्याकडे लागण वगैरे असतील तर म्हैस चेंजिंग पण केल्या जाईल. तर आपण सर्व म्हशीच्या किमती वगैरे जाणून घेऊ दुधाला.
बापू बापू, 5,000 वाढवून घेतले तुम्ही.
हा हा, मग मी तुम्ही काय म्हणतो ऐकून घ्या. शब्द मागे नाही घेणार मी. म्हणजे देऊन टाका लागतील तुम्हाला.
त्यांनाही मारू नका, मलाही मारू नका.
त्यालाही मारत नाही, तुम्हालाही मारत नाही.
बोनी आहे म्हणून हा, बोला.
धरा, तुमच्या बुद्धीला पटलं द्या, नाही तर कसं काही वाद. या दोन नव्वदच्या म्हणजे देऊन टाकल्या ही लक्ष्मी आहे, खोटं बोलणार.
हिशोबाला मागा बापू.
रामराम मंडळी, the great farmer या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ येत नव्हता, पण आज परत तुमच्यासाठी मी एकच नंबर जय भाऊ जाधव भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म इथं घेऊन आलो. मित्रांनो, तुम्हाला एकदम भावनगर गुजरात काठेवाडकडच्या म्हशी बघायला भेटेल. तोलावर असो या जनणाऱ्या असो, म्हणजे 8, 5, 10 दिवसाच्या कच्च्या म्हणा, दूध देणाऱ्या म्हशी, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी बघायला भेटणार. मित्रांनो, सर्व म्हशीचे भाव वगैरे जाणून घेऊ. त्यांच्या घरी पण गिरायक येतात. सर्व म्हशींचे भाव, त्यांना दूध वगैरे जाणून घेऊ आपण. जय भाऊंची नक्कीच भेट घेऊ. नमस्कार जय भाऊ.
नमस्कार.
जय भाऊ, आपला ॲड्रेस आणि नाव पत्ता सांगा ना एक वेळेस.
नाव जय जितेंद्र जाधव.
ॲड्रेस आपला?
लखमापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
बागलान बागलान बागलान.
हो, बागला.
तर मित्रांनो, एकच नंबर आपल्या खानदेश भागातील एकच नंबर व्यापारी आपले मालेगाव यांचे. आपले म्हैस कुठं कुठपर्यंत जाते जय भाऊ तरी?
ती लई लांब जाते म्हणजे नाशिक,
नाशिक वगैरेपर्यंत. इकडं नाशिक म्हणा की मालेगाव म्हणा मित्रांनो, आपल्या खानदेश भागासाठी एकच नंबर व्यापारी.
नाशिक, मालेगाव, जळगाव.
पूर्ण आपली खरेदी कुठे राहते जय भाऊ?
पोरबंदर जंगल, काठेवाड.
पोरबंदर जंगलची. तर मित्रांनो, काठेवाड तिकडचा बी तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम पेजवर आणि यूट्यूबवर अपलोडच करत असतो. त्यांची गाडी आली की नवीन. आत्ता पण पाहू शकतो मी त्यांच्या घरी आलेले एकच नंबर क्वालिटीची म्हैस आहे. आता जय भाऊ, किती दिवसाचा कच्चा आहे तरी?
ही 8-10 दिवसात कच्ची आहे, 4-5 दिवसात कच्ची आहे.
4-5 दिवसाची कच्ची. मित्रांनो, तुम्हाला त्यांच्या खालचे थान वगैरे. जय भाऊ, आपल्या इथल्या बोल्या वगैरे कसल्या असणार आहे?
गाभण म्हणजे अंग सडाची बोली.
अंग सडाची बोली असणार.
हो, गाभण म्हशी.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अंग सडाची बोली, थान वगैरेची बोली राहील. यांना तरी साधारणतः दूध वगैरे किती असणार?
तरी 9-9, 10-10 चालणार एका टायमाला.
एका टायमाला. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 9-9, 10 लिटरची गॅरंटी वगैरे देता येते. काही असलं थान वगैरे सडमध्ये तर ते बदली पण करून देता. आणि काही चेंजिंग वगैरे लागण वगैरे असली तर होऊन जाते ना.
हो, तरी घेऊन आपण बदली आपण.
तर मित्रांनो, पाहू शकता, तुमच्याकडे लागण वगैरे असेल ती देऊन जाऊन तुम्ही दुधाची म्हैस घेऊन जाऊ शकता.
हो, होऊन जात.
डेअरी फार्म वगैरे नंबर वगैरे टाकलाच आहे मी तुम्हाला. भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी. तुम्हाला मी पूर्ण म्हशींच्या किमती वगैरे पण सांगणार आहे आणि पूर्ण म्हशी दाखवणार आहे मित्रांनो. तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक वगैरे करा. आणि आपल्या पेजवर तुम्ही आला असाल, इंस्टाग्राम असो की यूट्यूबच्या, तर नक्की फॉलो करा आणि सबस्क्रायबर करा.
तर जय भाऊंची किंमत वगैरे सांगायला किती तरी आता?
त्यांची 2,01,000.
2,01,000 एक म्हशीची.
हो, एक म्हशीची किंमत.
व्यवहारात कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाईल.
आपला नंबर सांगा ना एक वेळेस.
8552851753.
53 व तुमचा आपला काकांचा
पप्पांचा नंबर 9860861753.
53. तर मित्रांनो, मी दोघं नंबर हेडलाईन टाकलेलेच आहे. तुम्हाला एकच नंबर क्वालिटीच्या पूर्ण म्हशी दाखवतो. आता ह्या पण बघितलेल्याच आहे तुम्ही, सर्वांच्या किमती वगैरे सांगतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार काका, कुठले काका तुम्ही? कोकड्याचे का? तर मित्रांनो, व्यवहार झाला, व्यवहार झाला आहे ना? कितीला झाला काका व्यवहार?
290.
2.90ला. तर मित्रांनो, एकच नंबर. किती दिवस कच्चा आहे आता या?
8-8 दिवस.
8-8 दिवस कच्चे. जय भाऊ, बोली वगैरे काय झाली?
आंग सडाची बोली.
अंग सडाचे बोलू. तर मित्रांनो, पाहू शकता व्यवहार झालेलाच. एकच नंबर क्वालिटीच्या दोघं मोठ्या म्हशी होत्या. एकच नंबर भावनगर काटक्वालिटीची पूर्ण खरेदी होती जय भाऊंची. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवला होता, किमती वगैरे सांगितलं होतं. आता कोट्याड कुठलं काका? कोकड या गावाला चाललं आहे. एकच नंबर क्वालिटीचे आहे दोघं. तुमचं नाव वगैरे काय काका?
सांग ना, नाव सांग ना.
विलास प्रकाश नरवाड. मोरवाड. इकडनंच म्हैस खरेदी होती का तुमची दरवेळेस? तर मित्रांनो, पाहू शकता आपल्या बागलाण भागातील जय भाऊ भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म यांच्याकडनं त्यांची दरवेळेसची खरेदी राहते. बैल म्हैस बदला वगैरे असो की लागण वगैरे असो, तर इथनं देऊन दुधाच्या म्हशी घेऊन जाता. मी तुम्हाला पूर्ण इतर म्हशींच्या किमती वगैरे सांगितलं. व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त नक्की बघा. जय भाऊ, या दोघी जनलेल्या किती दिवसात जनलेल्या आहे?
दोन दोन दिवसाचा.
2-2 दिवसात. त्यांना दूध वगैरे किती आता?
कच्चंच दूध आहे, कच्चंच आहे.
ठीक आहे, कच्चंच आहे. किती आहे तरी?
तरी आहेत ना 4-4 5-5 लिटर.
4-4 5. दुधाची किती वगैरे काय अंदाज आहे, किती देणार?
तरी 7-7 8-8 एका टायमाला चालेल.
चालेल.
हो.
काय किंमत वगैरे कशी त्यांची?
जोड्याची किंमत आहे 1,70,000चा भाव.
1,70,000चा भाव जोड्याची किंमत. व्यवहाराला कमी जास्त नक्की होणार.
कमी जास्त होऊन जाईल.
आणि बाजूच्या हो, त्या गाभण आहे का आता?
हो, त्या गाभाने.
गाभण आहे. त्यांची काय किंमत सांगितली याची?
त्यांची सगळ्यांची सांगितले 1.90चा भाव.
भाव आहे का 1.90चा? मित्रांनो, 1.90चा भाव सांगायचा आहे. व्यवहाराला नक्कीच कमी जास्त होणार. तुम्हाला पूर्ण क्वालिटी वगैरे पाहू शकता तुम्ही. एकच नंबर प्युअर जाफर आहे सर्व. शिंग शिंग पगडी वगैरे. तर तुम्हाला इथं थान दात वगैरे सर्व गोष्टींची बोली वगैरे राहते म्हैशीची. त्यांच्या पगडी वगैरे पाहू शकता तुम्ही. एकच नंबर पगडी आहे सर्व ढोरांची.
आता मग एकच शुक्रवारी नाही म्हणते का आम्ही?
मित्रांनो, क्वालिटी पहा तुम्ही पगडीची. तुम्हाला मागचे भावले वगैरे पण दाखवतो दुधाचे. जसे की बोलीच असते थान वगैरे मायांची येणारी गाभणची, आणि जी दूध देते ती दुधाचं इथं दूध वगैरे काढून तुम्हाला पण समोर काढून मिळणार.
तुम्हाला 50 देतो, 90 होते.
अहो मी तीन म्हशीत नाही, दोनच गिराय मग मी तर तुला काय सांगू, काय फिराय पराय तुला 30,000 कमी भेटणार, 20,000
बरोबर. फिराय फिरायला फरक तेच भेटणार.
20,000 कमी भेटणार.
जुना हिशोब चालू आहे, 20,000 आता व्यवहार. आता मी सांगत काय, बापू सांगत काय, तू सांगत काय?
तर टोटल मित्रांनो 7 ते 8 गाभण आहे आणि 2 जनलेलं आहे इथं आत्ता.
पैसे कुठे जाणार नाही हो, तुझे पैसे घरी बसल्या येऊन.
मित्रांनो, या दुसऱ्या दोन पण आणल्या त्यांनी सोडून सण बाहेर. पाहू शकता तुम्ही क्वालिटी म्हशीची, पगडी वगैरे पण पहा, पगडीला पण एकच नंबर आहे. जय भाऊ, दाताला वगैरे किती हो?
चार राहते, चार. हो, ती चार राहते, ती सहा राहते, ती आठ राहते, कच्ची आहे.
चारच दात आहे ना? हां, तर ही किती दिवसाची कच्ची आहे? 8-10 दिवसाची आहे का? आणि ती
ती सहा राहते.
6 दात आहे का?
हो, ती 8 दिवस चालेल.
8 दिवसाची कच्ची आहे का ती पण? तर मित्रांनो पाहू शकता, ही पण 8च दिवसाची कच्ची आहे. यांची सांगायला किंमत वगैरे कशी आता?
1.90 चा भाव.
1.90 भाव आहे फक्त मित्रांनो. व्यवहाराला बसलो की नक्कीच कमी जास्त होणार. सर्व म्हशीचं थानं वगैरे तर चेक करून दिलं जातं, अंग वगैरेची पण बोली राहते. म्हशींची पगडीची क्वालिटी पाहून घ्या तुम्ही मित्रांनो, तुम्हाला एकदम एकच नंबर भेटेल. प्युअर जापर गिरमध्ये येतील सर्व म्हशी. पूर्ण किती म्हशींची गाडी आली जे आत्ता?
ते 9 म्हशी.
9 आले आहे का? तर मित्रांनो 9च्या 9 म्हशींचा मी व्हिडिओ टाकला होता, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आता एक फोटो घेऊन
हां ना, जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता त्यांच्या घराजवळ व्यवहार चालूच आहे. क्वालिटी त्यांच्याकडे एक नंबर आहे. नमस्कार भाऊ, कुठले काका आपण? हां, लहान साई ना.
लहान साईन.
इकडनंच घेता का भाऊकडनंच घेता का माल?
हा, जितू भाऊ.
जितू भाऊंकडनंच का? तर मित्रांनो त्यांच्या फार्मिंगवर तुम्ही क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. आजची पण जंदेल म्हैस आहे. जय भाऊ, किती दिवस झाले हिला जंदून?
2 दिवस झाले गेले.
2 दिवस झाले का?
हो, पोरबंदर जंगल काटेवाड.
कुठून आला हा माल आता? आता पोरबंदर जंगलचाच का? तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे, काटेवाडकरची आहे. सांगायला किंमत वगैरे जय भाऊ?
सांगायला ते काय 80 190 किंमत आहे, पण व्यवहारला होतं कमी जास्त होऊन जाईल.
होऊनच जाईल. तर मित्रांनो व्यवहारात कमी जास्त नक्कीच होतं, पण क्वालिटी बी पाहू शकता. भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म आहे, एकच नंबर क्वालिटीच्या म्हैस खरेदी विक्री, लागण वगैरे म्हैस बी असले आपल्याकडं ते चेंजिंग बी केल्या जाते. तुम्हाला मी इतर म्हशी पण दाखव.